नमस्कार, मी अभिजित अनिल बुडूक, अ, अनिरुद्ध उपासना केंद्र बार्शी, गुरुसप्त संघसेवक. अ, यज्ञेन दानेन तपसा हा जो आपला बापूंचा मंत्र आहे, त्याप्रमाणे आम्ही इथं गेल्या तीन वर्षापासून आणि आमच्या अनिरुद्ध उपासना ट्रस्टतर्फे, ए डी एमच्या ट्रस्टतर्फे हे गेल्या सलग चोवीस वर्ष सुरू असलेलं रक्तदान शिबिर आम्ही आज अ, रामभाई शहा ब्लड अ, बँकेच्या हॉलमध्ये घेत आहोत. आणि अ, ह्याचा जो बार्शीकरांचा रिस्पॉन्स आहे तो खूपच आम्हाला चांगला मिळालेला आहे. आणि बापूंच्या कृपेने हे आमचं सलग तिसरं वर्ष आहे की आम्ही रक्तदान शिबिर भरवत आहोत. हरिओम श्रीराम अंबड. या उन्हाळ्यामध्ये अ, रक्ताची खूप कमतरता असते आणि रक्त हे असं आहे की आपण अ, कुठल्याही यंत्र किंवा कृत्रिमरित्या आपण हे आपण बनवू शकत नाही. ह्या एकाच अ, याच्यामुळं बापूंच्या जो आमचा दिलेला बापूंचा जो मंत्र आहे त्याच्याप्रमाणे आम्ही ह्या ह्याच्यावर पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे मग रक्तदान शिबिर भरवत असतो. आणि रक्ताला कुठलाही पर्याय नाही, रक्ताला रक्त हाच एक पर्याय आहे. त्याच्यामुळे या उन्हाळ्याच्या दिवसात आम्ही हे ब्लड डोनेशन कॅम्प भरवत आहोत.
हरिओम. यज्ञेन दानेन तपसा या सद्गुरूंच्या व आपल्या संस्कृतीच्या मूलमंत्राप्रमाणे सद्गुरूंना व परमात्माला आवडणाऱ्या नऊ थेंबापैकी एक थेंब असणारा म्हणजे आपला रक्ताचा थेंब. कुठल्याही श्रद्धावंतांनी श्रद्धावंतासाठी केलेलं रक्ताचं दान हे अत्यंत परमात्माला अत्यंत प्रिय असं हे रक्तदानाचं महत्त्व या ठिकाणी सद्गुरू अनिरुद्धांनी आम्हाला विशद केलं. या अनुषंगानं अनिरुद्धा's academy of disaster management, Aniruddha आदेश पथक या संलग्न संस्थांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर शंभरहून अधिक ठिकाणी या सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यापैकीच आज बार्शीमध्ये गेली तीन वर्ष झालं आपण या उपक्रमामध्ये सहभागी होत आहोत. आत्तापर्यंत आपल्या संस्थेनं चोवीस वर्षापासून सुरू असणाऱ्या या उपक्रमामध्ये दोन लाखाहून अधिक रक्तांचं संकलन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी ज्यावेळेस आपला महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम होतो त्या एका दिवसामध्ये पंधरा हजाराहून अधिक रक्तसंकलन हे सद्गुरू श्रद्धा सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादानं सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे सर्व श्रद्धावान करतात. या श्रद्धावानांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या रक्त करत आहोत. बार्शीमधील सर्व बापूभक्त, श्रद्धावान व बार्शीकर यांचाही उत्स्फूर्त सहभाग या महारक्तदान शिबिरामध्ये असतो. अंबज्ञ नाथ संघ.